नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट बघा. सरकारने दिलेला शब्द पाडला आहे, शब्द दिला आणि तो पूर्ण केलेला आहे. आता सर्वांना आले झिरो वीज बिल. तर बघा, सरकारने जो शब्द दिला होता तो फायनली पूर्ण केलेला आहे. काय महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे त्याबद्दल सर्व सांगतो. व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल देखील सबस्क्राईब करा. बघा, शेतकऱ्याला आले झिरो वीज बिल. राज्यातल्या शेतकऱ्यांना शून्य रुपयाची वीज बिले येणे सुरू झाले आहे. बघा, हा सर्वात मोठा निर्णय महायुती सरकारने घेतलेला आहे. आता शेतकऱ्यांना शून्य रुपयाची वीज बिल येणे सुरू झाले आहे. राज्यात शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचा आणि थकीत वीज बिल माफ करण्याचा जो निर्णय महायुती सरकारने घेतला होता, फायनली सरकारने दिलेला शब्द तो पाडलेला आहे आणि शब्द दिला तो पूर्ण केलेला आहे. आणि महायुती सरकार हे शिवरायांच्या विचारांचे रयतेचे सरकार आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. सर्वात मोठी अपडेट, सर्वात मोठी खुशखबर शेतकऱ्यांसाठी. तर मोफत वीज देण्याचा आणि थकीत वीज बिल माफ करण्याचा जो निर्णय आहे तो फायनली महायुती सरकारने घेतलेला आहे आणि जबरदस्त अपडेट आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि तुम्हाला ही माहिती फक्त ATB Guruji आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत आहे. शेतकऱ्याला आले आता झिरो वीज बिल, हा सर्वात मोठा निर्णय घेतलेला आहे बरं महायुती सरकारने.